नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर आपल्या चॅनलवर नवनवीन संदेश ऐकायला आवडत असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन संदेश नक्कीच ऐकायला भेटतील, कारण आपल्या संदेशातून एखाद्याचं दुःख, एखाद्याचं संकट दूर झाल्याशिवाय राहत नाही आणि त्यांना जगण्यासाठी एक नवीन उमेद मिळते. तर आजचा संदेश असा आहे, स्वामी म्हणतात, काही लोकांना आपण जरा जास्तच मर्जी देऊन देतो, जास्तच आपलेपणाने वागवतो, जवळच समजून बसतो, त्यांच्यासाठी खूप काही केलेलं असतं, पण एक दिवस तेच लोक आपल्यावर उलटतात आणि आपलेच डाव आपल्यावर आजमावतात. त्यामुळे इथे प्रत्येकाला आपलं कधीच समजू नका, कारण ते वेळ ती वेळ आली की रंग दाखवतातच. त्यामुळे समोरच्याला त्याच्या पात्रता एवढंच जवळ करा, उगाच नंतर ते आपल्यासाठी संकट बनतात. स्वामी म्हणतात, एखादी व्यक्ती आवडणे हे नैसर्गिक आहे, तिच्यावर प्रेम करणे हा गुणधर्मच आहे, पण समोरच्या व्यक्तीला व्यक्तीच्या मनातलं न जाणता न समजता प्रेम करत राहणे हा मूर्खपणा आहे, कारण हे प्रेम कोणी कोणावर करू शकत नाही. माझ्या भक्तांचा खटला हा माझ्याच न्यायालयात चालतो. माझ्या न्यायालयात खोट्याला अजिबात जागा नाही. मी माझ्या खऱ्या भक्तांवर कधीच अन्याय होऊ देत नाही. स्वामी म्हणतात, वाटेवर दुःख असेल म्हणून वाट बदलू नकोस, त्याच वाटेवर सुखाची भेटही होईलच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एक समजदार व्यक्तीला आयुष्यभर फक्त एकाच गोष्टीने समजावलं जातं, तूच तर समजदार आहेस आणि तूच समजून घेतलं पाहिजे. स्वामी म्हणतात, आता स्वतःसाठी जग, खूप झालं सगळ्यांचा विचार, खूप झाला सगळ्यांचा विचार, आता फक्त तुझा विचार कर. स्वामी म्हणतात, तुमच्या समोर बसून तुमचं नाव घ्यायला आवडतं हो स्वामी, पण त्या प्रार्थनेला काय न्याय द्यायचा हे तुमच्या हातात आहे स्वामी. स्वामी म्हणतात, माझ्या हातून कोणाचं वाईट होणार नाही याची काळजी मी घेईन, माझं कोणी वाईट करू नये याची काळजी मात्र तू घे रे मायबापा, म्हणजेच आपल्या स्वामी समर्थ महाराजा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेवढी वाट तू पाहिलेली आहेस, वेळ आली की तुला इतके मिळणार की तू सांभाळू शकणार नाहीस, पण तोपर्यंत थोडा धीर धर. स्वामी म्हणतात, एकटं चालायला शिकलो तेव्हा समजलं माझ्या पाठीशी स्वामीशिवाय कोणीही नाही. आज स्वामींचं एक वाक्य आठवलं आणि एकदमच चेहऱ्यावर हसू आलं. इतकंही पळू नकोस कशामागे की पायांऐवजी मन थकेल. स्वामी म्हणतात, काही मिळाले किंवा नाही मिळाले तो नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. आपल्या चांगुलपणावर इतकं प्रामाणिक राहा की जो कोणी आपल्याला फसवेल तो आयुष्यभर तरसला पाहिजे की आपण किती चांगल्या व्यक्तीला गमावलं आहे. जर साथ स्वामींची असेल तर काळजी, भय, चिंता यांना आयुष्यात जागा उरत नाही. तो सोबत आहेत, तो सोबत आहेत हीच भावना पुरेशी ठरते आयुष्य जगण्यासाठी. स्वामी म्हणतात, जेथे माझे मस्तक झुकावे तेथे चरण मज तुझे दिसावे. श्री स्वामी समर्थ. एकटं जगण्याची सवय झाली आहे. कोणी बोललं तर बोलायचं आणि नाही बोललं तर शांत राहायचं. स्वामी म्हणतात, कुणा वाचून कुणाचे काहीच अडत नाही. हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे सांगता येत नाही. फसवणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, बस एवढं प्रामाणिक राहायचं. स्वामी म्हणतात, कितीही गायले स्वामींचे भजन तरी भरत नाही माझे मन. परिपूर्ण होईल तेव्हा जीवन, जेव्हा स्वामी देतील दर्शन. स्वामी सांगतात, तुझ्या मनासारखे घडत नाही म्हणून चिंता करू नकोस रे. कधी कधी तुझे निर्णय चुकतात पण माझे नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेलाच असतो, तो कायम कुठेच मुक्कामाला राहत नसतो. परिस्थिती कशीही असू द्या, जगण्यासाठी हिंमत कायम ठेवली पाहिजे, कारण योग्य वेळ आल्यावर आंबट कैरी सुद्धा गोड आंब्यात परिवर्तित होते. आशा नाही, विश्वास आहे, स्वामी नेहमी साथ देणार म्हणजे देणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझं पण चांगलं होईलच, कारण स्वामींना माहिती आहे की मी कधी कोणाचं वाईट केलं नाहीये. ध्येय साध्य करणे किती कठीण कितीही कठीण असू द्या, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. नाती नक्कीच, स्वामी सांगतात, नाती नक्कीच जपावी, पण आपली किंमत नाही अशी जाणीव होताच दूर होण्याची तयारी पण असावी. तू आमच्या मार्गाने जात आहेस तर भीतोस कशाला, कशाला चिंता करतोस? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण तेच असतो, नातीही तीच असतात आणि मार्गही तेच. बदलतो बदलतो तर तो काळ, भावना आणि दृष्टिकोन.
स्वामी सांगतात, तुमचा स्वतःवरचा विश्वास एवढा मजबूत करा की कोणी तुम्हाला कितीही पाडण्याचा प्रयत्न करू दे, पण विजय हा तुमचा झालाच पाहिजे. खूप छोटी गोष्ट आहे, आयुष्याचा काही भरोसा नाही. जो तुमच्याशी हसतोय, तुम्हाला आनंदी करतोय, तो तुम्हाला कधी सोडून जाईल माहीत नाही. म्हणून कोणावर नाराज होऊ नका. कोणास ठाऊक कोणाची सोबत किती काळ टिकेल. आयुष्यात स्वामी आले, मन स्वामीमय झाले, मनाची भीती गेली, मन निशंक झाले. स्वामी म्हणतात, जर तुम्ही बरोबर आहात तर कधीच काही सिद्ध करायचा प्रयत्न करू नका. फक्त शांत राहा, वेळ स्वतः साक्ष देईल. कोण म्हणतं श्रीमंत होण्यात मजा आहे? जर मिळाला श्याम तर सुदामा होण्यातही मजा आहे. स्वामी म्हणतात, संयम ठेवा, आयुष्यात काही गोष्टी उशिराच भेटतात. मोठमोठ्या शब्दांनी नातं टिकत नसतं, तर छोट्या छोट्या भावना समजून घेता आल्या पाहिजेत. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखभर हिऱ्याचे घातलेले दागिने पाहायचे तर पन्नास रुपयांचा आरसाच लागतो. स्वामी, मी मागत राहीन, तुम्ही देत राहाल, पण शेवटचं वचन द्या ना, तुम्ही कधीही सोडणार नाही या बाळाची साथ आणि कधीच नाही काढणार हा डोक्यावरचा हात. देव रुसला तर चालेल, पण आईने रुसू नये, काळजीच थांबते. म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांनी. श्री स्वामी समर्थ. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माणूस अनुभवाने शिकतो, कर्माने मोठा होतो, माणुसकीने लोकप्रिय होतो, प्रेमाने जग जिंकतो आणि चांगल्या कर्तृत्वाने जगाच्या कायम लक्षात राहतो. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. जर माझे नाव तुझ्या ओठांशी आहे तर घाबरतोस कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी सांगतात, लोकांचं वाईट करून आपलं चांगलं होईल अशी अपेक्षा कधीच करू नका, कारण कर्माची फळ एक दिवस भोगावीच लागतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी सांगतात, नातं टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं. स्वामी म्हणतात, आज स्वामींचं एक वाक्य आठवलं आणि एकदमच चेहऱ्यावर हसू आले. इतकंही पळू नको कशा मागे की पायांऐवजी मन थकेल. स्वामी म्हणतात, आता स्वतःसाठी जग, खूप खूप झालं सगळ्यांचा विचार करून, आता फक्त तुझा विचार कर.
आयुष्याच्या वाटेवर प्रवास कधीच ठरून होत नसतो. जशी वळणं येतील तसं वळावंच लागतं. संघर्ष म्हणजे स्वतःला सिद्ध करण्यासाठी मिळालेली संधीच असते. ब्रह्मांड नायक, भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. सुखाचे अनेक भागीदार भेटतील, पण दुःखाचा एक भागीदार भेटायला खूप नशीब लागतं. ज्यांची मनापासून श्रद्धा असेल त्यांनाच या पानावर स्वामी दिसतील आणि श्री स्वामी समर्थ लिहितील. स्वामी म्हणतात, आता स्वतःसाठी जग, खूप झाला सगळ्यांचा विचार, आता फक्त तुझा विचार कर. इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका आणि कोणीही गृहीत धरेल एवढं स्वस्थ सुद्धा होऊ नका. स्वामी सांगतात, घर फोडणारे आपलेच असतात, बाहेरच्यांना काय माहिती कोणती भिंत नाजूक आहे. तुला मी लगेच देणार नाही, जेव्हा देईन सत सर्वोत्कृष्ट देईन, चिंता करू नकोस. एका वेळेनंतर सुंदरता नव्हे तर साधेपणा आवडायला लागतो. स्वामींच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहा, खुश राहायला शिका. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माणसानं कसं समुद्रासारखं असावं, अथांग, भरतीचा मज नाही आणि ओहोटीची लाज नाही. देवाकडे काही मागायचे असेल तर नेहमी आईचे स्वप्न पूर्ण व्हावे हा आशीर्वाद मागा. तुम्हाला कधी स्वतःसाठी काही मागायची गरज पडणार नाही. आयुष्यात तुम्ही कितीही देवदेव करा, पण तुमची कर्म जर चांगली नसतील तर कुठलाच देव तुमची मदत करणार नाही. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्या चांगुलपणावर इतकं प्रामाणिक राहा की जो कोणी आपल्याला फसवेल तो आयुष्यभर तरसला पाहिजे की आपण किती चांगल्या व्यक्तीला गमावलं आहे. मोठमोठ्या शब्दांनी नातं टिकत नसतं. दुसऱ्यांच्या चुका शोधत दुसऱ्यांच्या चुका शोधत बसू नका. आपल्या स्वतःमध्ये बदल कसा घडवता येईल यासाठी प्रयत्नशील राहा, कारण आपल्या स्वतःमध्ये केलेला बदल आपली प्रगती घडवणार आहे. आणि दुसऱ्यांच्या जर चुका शोधत बसलो तर मात्र जवळ असलेल्या सुखाला सुद्धा आपण मुकणार आहोत. लक्षात ठेवा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका, गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय दिसेल, असेल सुद्धा. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दत्त म्हणजे काय? स्मरण करताच समोर उभा राहतो तो दत्त. जो संकट तुमच्यासमोर पा पोहोचण्या अगोदरच जो आपल्या मदतीला धावतो तोच दत्त. जो आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या अनंत अपराध आपल्या झोळीत टाकतो तो दत्त, जो सुखदुःखाच्या पलीकडे आहे तो दत्त, जो त्रिगुणात्मक आहे, उत्पत्ती स्थिती लय ज्यांच्या अधीन आहे तो दत्त. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझं बिघडलेलं आयुष्य पण सुधरू लागलं जेव्हा स्वामीमय साईनाथ मला तुमचं वेड लागलं. तुमच्याकडे तुमच्याकडे वेळ आहे असा जेव्हा तुम्ही विचार करता तीच तुमच्यासाठी सर्वात मोठी अडचण आहे, कारण वेळ कधी कोणावर कशी येईल हे कधीच सांगता येत नाही. ज्यामुळे त्यामुळे जी वेळ आहे त्याचा व्यवस्थित उपयोग करून घ्या. आपले कर्म चांगले ठेवा. देव कधी तुमची परीक्षा घेईल सांगता येत नाही. नाती ती शेवटपर्यंत साथ देतात ज्यांची सुरुवात मनापासून होते, गरजेपासून नाही. जीवनामध्ये दोनच वाक्य लक्षात ठेवायची, मनाप्रमाणे झाले तर ईश्वराची कृपा आणि मनाविरुद्ध झाले तर ईश्वराची इच्छा, दोन्हींमध्ये आपल्याला समाधान नक्कीच मिळणार. परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी. स्वामी म्हणतात, चेहरा सुंदर असला म्हणजे समोरचा माणूस देखील सुंदरच असेल असे नसते. खरी सुंदरता ही चेहऱ्याची नाही तर मनाची असते. माणसाचा जन्म हा प्रत्येक घरात होतो, परंतु माणुसकी ठराविक ठिकाणी जन्म घेते व माणुसकी जेथे जन्म घेते तेथे परमेश्वराचे वास्तव्य असते. स्वामी, मला काही नको, पण माझ्या ताईला सदा सुखी ठेव. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वतःच्या आयुष्याची किल्ली कधीच दुसऱ्याच्या हातात देऊ नका, नाहीतर आयुष्यभर दुसऱ्यांच्या हातातील खेळणे बनाल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जन्मास आलो आणि तुमचा भक्त झालो याहून अधिक आनंद कोणताच नाही. स्वामी सांगतात, स्वतःच्या बुद्धीने चाला, लोकांच्या विचारावर चालू नका. योग्य आणि अयोग्य ठरवायची ताकद स्वतःत असावी लागते. म्हणूनच म्हणतात ना, जो दुसऱ्यावरही विश्वास आला त्याचा कार्यभाग बुडाला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बऱ्याचदा जेव्हा औषध गोळ्या काम करत नाही तेव्हा मनातील सकारात्मक भावना काम करतात. मनातील सकारात्मक भावना ही जगातील सर्वात मोठी ऊर्जा आहे, रोग दूर करणारी शक्ती आहे. या क्षणापासून जर तुम्ही मनात ही भावना ठेवली की माझे चांगलंच होणार आहे, तर तो भावच तुमच्या भोवती एक पॉझिटिव्ह ऊर्जेचे कवच तयार करतो व तुमचे आयुष्य शंभर टक्के बदलते.
श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, संयम ठेवा. कधी कधी चांगले घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावेच लागते. चार लोकांनी काय साथ सोडली, लोकांना वाटलं आप संपलोय मी, पण माझ्या पाठीशी माझे स्वामी आहेत एवढं लक्षात ठेवा. जीवनामध्ये नेहमी सल्ल्याची गरज नसते, कधी कधी धीर देणारे हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणाऱ्या हृदयाची गरज असते. बाळा, आम्ही तुझ्यासोबत असताना तू घाबरतोस कशाला? भिवू नकोस, आम्ही आहोत नेहमी तुझ्या पाठीशी, तू निश्चिंत राहा. स्वामी म्हणतात स्वामी म्हणतात जरी तुला कधी कर्मभूमीच्या जगात प्रत्येकाला श्रम करावे लागतात. देव फक्त हाता हातावर रेषा देतो, त्यात रंग आपल्याला भरायचा असतो. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्त हो, तुम्हाला खरंच हे स्वामी जे मनापासून खरंच स्वामी भक्त आहेत त्यांना खरंच स्वामींचा संदेश समजलाही असेल आणि त्यांच्या मनाला खूप भावनिक आणि एक प्रसन्नता आलेली असेल. तर तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन संदेशासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.